मी Dr rajendra Pol येथे ग्रहतारे बोलतात ज्योतिष कार्यालय निपाणी. आज आपण क्लासवरतीच रेकॉर्डिंग करतोय. एक विषय असाच आला, मी एक व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओवरती चर्चा, म्हणजे ज्यांनी व्हिडिओ तयार केला त्यांच्याशी चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर आज आपण हे रेकॉर्डिंग करतो. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी विषय घेतलाय गुरु. गुरु बदलला म्हणजे मेषेतून तो वृषभेला आला. मेषेला वृषभेला आल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की वृषभ, सिंह, वृश्चिक आणि कुंभ ह्या लग्नाला तो शुक्र म्हणजे गुरु, सॉरी शुक्र नाही, गुरु हा शुभ फल देणार आहे. ठीक आहे, ज्यांचा गुरु वृषभेला आहे किंवा वृश्चिकेला आहे अशांना तो शुभ फल देणारच आहे. मग गुरुची जी काही आपण शिकतोय ती मेथड कशी आहे आणि गुरुची फळं कशी मिळतात याच्यावरती आपण आज बोलणार आहे. मॅडम, आपण जे काही बोलतोय म्हणजे महाराष्ट्रामधले असू देत नाहीतर पूर्ण भारतामधले ज्योतिषी असू देत, जे क्लासेस घेतात ते क्लासेस घेणारे गुरुजी मॅडम ह्याकडे बोलत असतात, मीही बोलत असतोय. आणि मी बोलत असते वेळी तो व्हिडिओ करून मी नाही यूट्यूबवर टाकतोय, फेसबुकवर टाकतोय, इंस्टाग्रामवर टाकतोय आणि त्यावेळेला तो व्हिडिओ बरेच जण बघतात. हा बघितलेला व्हिडिओ बघणाऱ्याच्या मनावरती परिणाम करतो, शिकणाऱ्याच्या मनावरती परिणाम करतो. पहिली गोष्ट, हा व्हिडिओ काय 4 दिवसामध्ये डिलीट होत नाही, तो कायमचा सेव्ह होतोय. त्यामुळं पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ नवीन अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थ्यापुढे येतो आणि त्याचे परिणाम त्याच्यावरती होतात, असं माझं मत आहे. तुम्हाला नाही काय आहे हे मला माहित नाही. आता गुरु हा आपल्याला पत्रिकेमध्ये दोन प्रकारे घ्यावा लागतो. जन्म लग्न पत्रिकेमध्ये असलेला गुरु आणि चलित गुरु.
ज्या वेळेला जन्म लग्न पत्रिकेमध्ये गुरु आहे त्यावेळेला तो प्रथम स्थानापासून व्ययापर्यंत तो कुठेही असू शकतो आणि कोणत्याही नक्षत्राचा आणि कोणत्याही राशीचा असू शकतो. म्हणजे अमुकच राशीचा आहे किंवा अमुकच म्हणजे अमुकच ठिकाणी आहे हे आपल्याला म्हणता येणार नाही. ही त्याची पहिली गोष्ट. मग कुठलाही जातक अमुकच राशीचा पाहिजे, अमुकच गुरुचा पाहिजे किंवा अमुकच शनीचा पाहिजे असं कुठंही म्हटलेलं नाही आणि कसं कधीही होत नाही. पण आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रहांची फलं सांगते वेळी मात्र काही नियम केलेले आहेत आणि हे नियम आपल्याला पुन्हा पुन्हा लक्षात येतात. गुरुचा नियम मग तो उच्चेत असू दे, नीचेत असू दे, नाही तर कुठल्याही राशीत असू दे. इथं आपण जन्मलग्न पत्रिका बघत असते वेळी तो उच्चेत आहे, नीचेत आहे ही बघायची काही गरजच नाहीये. ही पहिली गोष्ट. तर या ठिकाणी आपल्याला तो गुरु ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाचा तो नाश करतोय हे आपल्याला म्हणजे समजतंय. कोणत्याही ठिकाणी असू दे, मग लग्नात असू दे, धनस्थानात असू दे, चतुर्थ असू दे, सप्तमात असू दे, अष्टमात असू दे, नाहीतर व्ययात असू दे, 12 स्थानापैकी कुठल्याही स्थानामध्ये आलेला तो गुरु त्या जातकाच्या पत्रिकेमध्ये तो त्या स्थानाचा नाश करतोय. पण त्याच वेळेला चलित गुरु याची फलं मात्र वेगळ्या पद्धतीने मिळतात. ही त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मूळ आपण दोन पद्धतीनं नाही पत्रिका बघतो. मूळ पत्रिका बघत असते वेळी त्या स्थानाचा तो नाश करतोय हे बघतोय आणि त्याच स्थानावरून ज्या वेळेला गुरु जातोय त्यावेळेला त्याला मात्र फायदा करून देतो. ही दोन गोष्टी आहेत आणि या दोन गोष्टीचा विचार आपल्याला केलाच पाहिजे. आता उदाहरणार्थ त्यांनाच मी प्रश्न विचारला होता, चतुर्थस्थानामध्ये जर गुरु असेल तर काय होतं? तर त्यांचं म्हणणं असं की दशम स्थानावरती त्यांची दृष्टी आहे, अष्टम स्थानावरती दृष्टी आहे, व्ययस्थानावरती दृष्टी आहे, त्यामुळे त्यांचं इन्कम वाढेल, मोक्ष प्राप्त होईल वगैरे असं. पण त्यांनी काही चतुर्थस्थानातला गुरु काय होतंय हे त्यांनी बोलले नाही. तर आपल्याला इथं पहिला क्लिअर करून घ्यायला पाहिजे की चतुर्थातला गुरु हा त्या स्थानाचा काय करतो? नाश करतो. आणि चतुर्थस्थान म्हणजे घर, आई असा विषय झाला. त्याची दृष्टी दशम स्थानावरती आहे, त्याचं इन्कम वाढतं हे मला मान्य आहे, पण त्याच्या घराच्या मात्र काही ह्याचा सुखाचा मात्र नाश होतो. घर ही गोष्ट अशी आहे, माणसाच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अन्न, वस्त्र, निवारा. बाकीच्या गोष्टी आपण खूप लांबच्या झाल्या. जर त्याला निवारा नाही, त्याला स्वतःच्या घरामध्ये सुखानं झोप येत नाही, त्याला राहता येत नाही सुखानं, तर सगळं फेल आहे. समाजामध्ये असे कित्येक करोडोपती आहेत की त्यांच्या चतुर्थामध्ये एक गुरु आहे आणि त्यांना स्वतःचं घरामध्ये सुख लाभत नाही किंवा स्वतःचं घर होत नाही. बघा तुम्ही, म्हणजे मी म्हणतोय म्हणून नव्हे, तुम्ही अभ्यास करून त्या पद्धतीनं बघा. गुरु हा त्या स्थानाचा नाश करायला आला, कोणत्याही स्थानामध्ये असू दे, पण त्याची जिथं नजर आहे. मग आता यांचं म्हणणं कसं आहे, 5, 7, 9, पण आपल्याला आपल्या पंचांगामध्ये ह्या दृष्ट्या त्यांनी दिलेल्या आहेत, मलाही मान्य आहेत, पण याचा जो रिझल्ट मिळतो, इथं रिझल्टला महत्व आहे. पंचांगामध्ये त्यांनी दिलं म्हणून सगळ्या गोष्टी तशा झाल्या पाहिजेत, हा काही नियम नाहीये. आपल्याला अनुभव असा येतोय की 5 आणि 6 म्हणजे 9 ही दृष्टीची फलं आपल्याला फार कमी पद्धतीने मिळतात, फार कमी पद्धतीने. त्यामुळं सातव्या दृष्टीचा मात्र नाही इथं फल चांगल्या पद्धतीने मिळतं. गुरु समोर गुरु जर ज्यावेळेला येतोय किंवा गुरु वर्ण गुरुचं भ्रमण होतंय, त्यावेळेला कोणताही जातक असू दे, कोणतंही लग्न असू दे, कोणत्याही लग्नाला कोणत्याही स्थानामध्ये गुरु असू दे, त्याला त्याचं बेनिफिट चांगलं मिळतं. हे जे काही बेनिफिट आहे, हे बेनिफिट मिळणारं बेनिफिट आहे, हे बेनिफिट आपल्याला आर्थिक स्वरूपात मिळतं, लग्नाच्या स्वरूपात मिळतं, सुखाच्या स्वरूपात मिळतं. या सगळ्या दृष्टिकोनाचं आपल्याला त्याचं बेनिफिट मिळणार आहे.
हा एक चलित गुरुचा भाग झाला. पण चलित गुरु मात्र आणखी एका पद्धतीनं फल देतो आणि ते फल म्हणजे जसा तो गुरुचं भ्रमण आहे, म्हणजे गुरुवर्ण भ्रमण आहे, तसंच ते शुक्रावरून किंवा चंद्रावरून असताना सुद्धा तो शुभ फल देतो. ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही. ज्या पत्रिकेमध्ये तो चलित गुरु शुक्रावरून असेल किंवा शुक्रासमोर असेल, चंद्रावरून असेल किंवा चंद्राच्या समोर असेल, त्यावेळेला त्या जातकाला शुभ फल मिळतं आणि त्याचे बेनिफिट्स चांगले मिळतात. 5 आणि 9 हे दृष्टीमध्ये जर काही चंद्र, शुक्र, गुरु जर येत असतील तर त्याचं बेनिफिट त्या जातकाला मिळणारच नाही हे मी काय म्हणणार नाही. काही कुंडल्यामध्ये हे देखील बेनिफिट मिळतं, पण प्रत्येक वेळेला हे बेनिफिट मिळेलच हेच मात्र सांगता येत नाही. गुरु ज्या स्थानामध्ये आहे त्या स्थानाचा तो म्हणजे लग्न कुंडलीमध्ये, लग्न कुंडलीमध्ये गुरु ज्या स्थानाचा आहे त्या स्थानाचा तो नाश करतो हे मात्र आपल्याला एक पूर्ण लक्षात येईल. आणि चलित गुरु ज्या वेळेला गुरुवर्ण गुरुचं भ्रमण, गुरु समोर गुरु चंद्रावर्ण किंवा शुक्राच्या समोर आणि त्याच्यावरनं म्हणजे भ्रमण असेल तर शुभ फल मिळतं. इतर वेळेला मात्र त्या जातकाला काही प्रचंड नुकसान होतंय अशातला काही भाग नाहीये, कारण नुकसान करण्याचा जो ग्रह आहे तो गुरु नाहीये. जन्मलग्न पत्रिकेमध्ये गुरु नुकसान करतोय. मी परत बोलतो, जन्मलग्न कुंडलीमध्ये मात्र तो गुरु नुकसान करतोय. तो कोणतं करतोय? तो ज्या स्थानामध्ये असतोय त्या स्थानाचा तो नाश करतोय. पंचम स्थानात असेल तर शिक्षणाचा नाश करेल, संततीचा नाश करेल. 11व्या स्थानामध्ये असेल तर गुरुने वैवाहिक सुख म्हणजे सेक्शुअल लाईफचा तो नाश करेल, संतती मात्र चांगली देईल. अष्टमात असेल तर निद्रा नाश होईल, पैसे मात्र त्याला म्हणजे जेवढे लागतात तेवढे पैसे मिळत जातील. लग्नी असेल तर त्याला मुख्य जी गोष्ट त्याला सांगायची आहे ती सांगायची गोष्ट तो विसरूनच जाईल. म्हणजे या पद्धतीची जी एक निगेटिव्ह मतं जी आहेत म्हणजे जी फलं आहेत ती फलं ह्या गुरुची मिळतात. कशामधली? लग्न कुंडलीमध्ये. चलित गुरु मात्र ज्या स्थानामध्ये येतो त्याचा तो नाश करत नाही.
दोन्हीतला फरक आहे, दोन्हीतला फरक समजून घ्या. गुरु आहे तो प्रत्येक वेळेला शुभच फल देतो ही चलितला म्हणता येईल, पण आपल्याला जन्म लग्न कुंडलीतला गुरु तो चांगल्या पद्धतीचंच फळ देणार हे आपल्याला म्हणता येणार नाही, हे लक्षात घ्या. प्रत्येक अभ्यास करणाऱ्या व्यक्तीनं कोणत्या ठिकाणचा ग्रह आहे, तो कसा आहे, कोणत्या राशीचा आहे हे न बघता कोण कुठं आहे हे बघा. तो उच्चेच आहे, नीचेच आहे, म्हणून त्या पद्धतीनं फळ बघू नका. शनी आहे, ज्या ठिकाणी शनी आहे त्या ठिकाणचा तो वृद्धी करतोय, पण ज्या ठिकाणी तिची दृष्टी आहे त्याचा मात्र तो नाश करतोय. गुरु ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणची तो हानी करतोय आणि ज्या ठिकाणी तिची दृष्टी आहे त्याला तो डेव्हलप करतोय, तिची वृद्धी करतोय आणि त्याच्याबद्दलचे जे बेनिफिट्स आहेत त्या जातकाला तो देतोय. हा दोन्हीतला फरक आहे. चलित ग्रहमान बघणं आणि मूळ पत्रिकेतलं ग्रहमान बघणं हे दोन्ही डिफरन्स आहे. कृपया माझं जर काही चुकलं असेल तर जरूर मला सांगा. तुम्ही मला व्हिडिओमधून सांगितलं तरी चालेल किंवा प्रत्यक्ष सांगितलं तरी चालेल. मी आपल्या उत्तराची वाट बघत आहे. धन्यवाद. नमस्कार.